नमस्कार. तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या नातेसंबंधातली सगळी निगेटिव्हिटी, सगळा स्ट्रेस निघून जावा आणि तुमचे इतरांशी असलेले नातेसंबंध खूप सुंदर व्हावेत? I am sure तुम्हाला असं वाटतं. आणि त्याकरताच आपण आज रिलेशनशिपसाठी होओपोनोपोनो प्रार्थना करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या प्रार्थनेसाठी एका शांत जागी बसा जिथे तुम्हाला कुणीही डिस्टर्ब करणार नाही. मी कल्पना करते तुम्ही अशा जागी बसलेला आहात जिथे तुम्हाला कुणीही डिस्टर्ब करत नाही आहे. एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या स्वतःकडेच राहू देत. तुमच्या अंतर्मनामध्ये तुम्हाला डोकावून पाहायचं आहे आणि मनाचा मनाशी संवाद सुरू करायचा आहे. यासाठी माझ्या मागोमाग म्हणा, माझ्या आयुष्यातील सर्व नातेसंबंधांची मी जबाबदारी घेत आहे. माझ्या इतरांशी असलेल्या नातेसंबंधात जे काही चांगलं घडतंय आणि जे काही माझ्या मनासारखं घडत नाही आहे त्या सगळ्याची मी जबाबदारी घेते. मी ही जबाबदारी घेते आहे कारण माझ्या नातेसंबंधात घडत असलेल्या गोष्टी अशाच घडत नाही आहेत, तर त्या मी माझ्या विचार आणि भावनांच्या फ्रिक्वेन्सीमधून घडवून आणते आहे. त्या गोष्टी मी माझ्या फ्रिक्वेन्सीने अट्रॅक्ट करते आहे हे आता मी जाणते आणि म्हणूनच मी माझ्या नातेसंबंधांची जबाबदारी घेते आहे. सर्वप्रथम मी स्वतःला सॉरी म्हणते. I am sorry, कारण मी माझ्या आनंदाची सर्व जबाबदारी इतर लोकांवर टाकली आणि स्वतःच्या आनंदाची जबाबदारी घ्यायला मात्र विसरले. I am sorry, कारण मी लोकांकडून प्रेमाची अपेक्षा करत राहिले, पण या सगळ्यात स्वतःवर भरभरून प्रेम करायला विसरलेच. I am sorry, कारण स्वतःच्या निर्णयांवर मी विश्वास दाखवला नाही, परंतु लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा असा हट्ट केला. I am sorry, कारण मी अनेकदा स्वतःचीच निंदा केली, स्वतःलाच क्रिटिसाइज केलं, पण लोकांनी मात्र मला मान आदर द्यावा अशी अपेक्षा करत राहिले. I am sorry, कारण प्रेमासाठी मी लोकांवर ओव्हर डिपेंडंट झाले आणि या सगळ्यात स्वतःवर प्रेम करायला विसरले.
मला खुश ठेवण्याची जबाबदारी इतर लोकांवर टाकून मी त्यांना खूप प्रेशराईज केलं. यासाठी मी सर्वांची माफी मागते. मला पटेल, रुचेल, आवडेल तसंच लोकांनी वागावं असा हट्ट मनात ठेवून लोकांवर प्रेशर टाकण्यासाठी मी सर्वांची माफी मागते. Please forgive me for believing other people are source of my happiness. मी सुद्धा लोकांच्या माझ्याकडून असलेल्या अपेक्षा बरेचदा पूर्ण करत नाही हे मी विसरले, त्याकरता प्लीज फॉरगिव्ह मी. मी सुद्धा अनेकदा लोकांना हर्ट होईल असं वागले आहे हे मी विसरले, त्याबद्दल प्लीज फॉरगिव्ह मी. या जगात कोणीच व्यक्ती परफेक्ट नाही, मी सुद्धा परफेक्ट नाही हे मी विसरले, त्यासाठी मला माफ करा. प्रत्येक व्यक्तीमध्ये स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेस असतात. हा बॅलन्स पर्स्पेक्टिव्ह मी विसरले, त्याबद्दल मला माफ करा. स्वतःची काळजी न घेता इतरांनी माझी काळजी घ्यावी अशी अपेक्षा करण्यासाठी मला माफ करा. Thank you dear universe for teaching me how to love. लोकांचा स्वीकार करणं मला शिकवण्यासाठी मी ब्रह्मांडाचे आभार मानते. प्रेम कसं करावं हे शिकवण्यासाठी मी ब्रह्मांडाचे आभार मानते. Thank you dear universe for giving me power to find love. I love myself because I accept all parts of me. माझ्या आतमध्ये मी प्रेमाची अनुभूती करते आहे. Thank you universe, लोकांना समजून घेण्याची पॉवर मला दिल्याबद्दल धन्यवाद. मी स्वतःशी आता प्रॉमिस करते की मी लोकांशी सहजतेने कनेक्ट करीन आणि लोकांसाठी माझ्याशी कनेक्ट करणं सोपं होईल अशा रीतीने वागीन. हे प्रॉमिस मी स्वतःला करते. Thank you universe for all the beautiful relationships in my life. त्यामुळे माझं जगणं समृद्ध होतं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. And on the count of five, feeling thoughtful and grateful, you can open your eyes. सुंदर परिणामाकरता ही प्रार्थना दिवसातून कमीत कमी तीन वेळा करावी. धन्यवाद.